तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत अखिल भारतीय माळी महासंघातर्फे गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी कौतुक सोहळा अकोला येथील प्रमिलाताई ओक सभागृहात तीस जून रोजी संपन्न झाला. शंकरराव गिर्हे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, माजी आमदार बळीराम शिरस्कार, संतोष शिवरकर, जयंत मसने, सुभाष सातव, गणेश काळपांडे, ॲडव्होकेट प्रकाश दाते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मंत्री गोरे यांनी व्यासपीठावरून बोलताना राज्यातील महायुती सरकारच्या कामाची विस्तृत माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात शासनाकडून अनेकविध कामांना गती मिळत असल्याचे प्रतिपादन केले. संत शिरोमणी सावता माळी यांच्या समाधी मंदिर व परिसराचा विकास करण्यासाठी शिखर समितीची मान्यता झाली असून हे कार्य लवकरच पूर्ण होईल. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव, जिल्हा सातारा स्मारक उभारण्यासाठी भूसंपादन प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून हेही काम गुणवत्तापूर्ण व गतीने उभारण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा यांनी याप्रसंगी बोलताना दिली. याप्रसंगी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून नामदार गोरे यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.
गौरव आपल्या केला पाहिजे असा या सगळ्या विद्यार्थ्यांचं आज कौतुक म्हणून आपण स्वतः इथे आलात आज.
पण दुर्दैवाने मूर्ती आपण ते राखीव गेलं.
समाजाच्या विषयी अभिमान असणारा मला सगळ्या समाजाविषयी, खास करून मराठा समाजाविषयी तर अत्यानंद म्हणजे अत्यंत आधार आहे. मी ज्या मतदारसंघात निवडून येतो त्या मतदारसंघात तीन लाख साठ हजार मतदार आहे आणि त्याच्यामध्ये साडेसात हजार मध्ये आहे. पंचावन्न टक्के मराठा समाज असणारा माझा मतदारसंघ आहे आणि त्यातला बहुतांश मराठा गावात कायम जयकुमार गोरेच्या पाठीशी देत असणारा, अगदी कसले जाती समीकरण झालं तरी सुद्धा हा कोणी उभा. पालखीचं दर्शन घ्यायला मी लहान असताना एवढे धक्के बुके झाले, कधीच पालखीपर्यंत पोहोचलो नव्हतो. कधी पालखीला जाऊन बाहेर दर्शन घेता आलं नाही, त्याची परिस्थिती नव्हती. आणि कायम असं वाटायचं की पालखीचं दर्शन घ्यावं, कधीतरी करावं. पण देवेंद्रजींनी आज त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारीच माझ्यावर दिली. जायचं मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेन, हे सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आज या ठिकाणी सत्कार होतो. समाज बांधव म्हणून आपण सत्कार घेतो, पण समाजाच्या सगळ्या समाज बांधवांना सांगेल, आपल्यालाही कायम संघटित राहायला आणि संघटित राहत असताना
जे काही काही राज्यमंत्री होऊन गेले, माननीय आमच्या विदर्भामध्ये हलचल करणारा जिल्हा आहे. राजकीय ढवळे साहेब, माननीय स्वर्गीय तुकारामजी अकोला जिल्ह्यातून चार ते पाच आमदार होऊन गेलेले आहेत.
आपला यथोचित असा गौरव आज आम्ही अखिल भारतीय माळी.
आणि या काळाच्या ओघात जी सामाजिक बांधिलकी असते.